सिरोंचात BSNL network समस्या तात्काळ दूर करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन. सिरोंचा तालुक्यातील भारत संचार निगम लिमिटेड BSNL कडून गेल्या अनेक महिन्यांपासून तळ्यात मळ्यात नेटवर्क येणं जाणं सुरू आहे. सिरोंचा तालुक्यातील ग्रामीण भागात BSNL tower उभारून अनेक महिने होत आहे, तरी पण BSNL नेटवर्कची प्रतीक्षेत मोबाईल धारकांची वाट सुरूच आहे. तालुक्यात मुख्यालयात ग्रामीण भागातून नागरिक विविध कार्यालयातील कामांसाठी प्रत्येक दिवशी येत असतात. अशातच तालुका मुख्यालयात BSNL network तळ्यात मळ्यात नेटवर्क सुरूच असल्याने अनेक नागरिकांचे कार्यालयातील कामे करणे मोठी समस्या निर्माण होत आहे. मुख्यालयातील Bank of India, cooperative bank, Vidarbha Konkan Gramin bank असे विविध बँकेत नेटवर्क नसल्याने बँकेतील कामे करणे नागरिकांना मोठी समस्या निर्माण होत आहे. तालुक्यातील नागरिकांनी BSNL विभागाला अनेकदा या समस्यांबाबत तक्रार करूनही तालुक्यात BSNL network समस्या दूर होत नाही. नेटवर्क नसल्याने जवळच्या तेलंगणा राज्यात जाऊन ऑनलाईनचे अनेक कामे करावे लागत आहे. ही तालुक्यासाठी गंभीर आणि अन्यायकारक बाब आहे. नेटवर्क समस्येमुळे तालुक्यातील नागरिकांसह शाळेतील विद्यार्थ्यांनाही मोठे नुकसान होत आहे. BSNL network समस्याबाबत संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांनी तात्काळ तळ्यात मळ्यात वारंवार येण्या जाण्या करणाऱ्या नेटवर्क समस्या दूर करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने येत्या 1 जुलै रोजी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सह नागरिकांनी तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकारी आणि भारत संचार निगम लिमिटेड विभागालाही निवेदन देऊन इशारा देण्यात आला आहे.
सिरोंचा तालुक्यात BSNL विभागाकडून गेल्या एक वर्षांपासून महिन्यान महिन्या वारंवार सिरोंचा तालुक्यात नेटवर्क समस्या मोठी समस्या निर्माण झाली आहे. तर सिरोंचा तालुक्यात ग्रामीण bank, cooperative bank, Vidarbha Konkan bank, Gramin bank, bank of India, state bank असे विविध शाखा असून आणि तसेच सिरोंचा तालुक्यातील कार्यालयातील विविध शासकीय कार्यालयातील नेटवर्क समस्या मोठी निर्माण झाली आहे. सिरोंचा तालुक्यात नेटवर्क नसून BSNL प्रत्येक दिवशी BSNL समस्या निर्माण होत असून सिरोंचा तालुक्यातील नागरिकांना मोठी त्रास होत आहे. तर लवकरात लवकर BSNL विभागाकडून अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन लवकरात लवकर नेटवर्कची समस्या दूर करण्यात यावी म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी तसेच BSNL जिल्हा कार्यालयाकडे आम्ही निवेदन पाठवण्यात आले. तर आमचे जिल्हा अध्यक्ष अतुल गन्यारवार यांच्या मार्गदर्शनाखाली सिरोंचा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही निवेदन देण्यात आली. तर येत्या 1 तारखेला आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास, BSNL सेवा नेटवर्क सुरळीत न झाल्यास आम्ही 1 तारखेला तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल ही विनंती. धन्यवाद.
श्याम बेजनवार, star Maharashtra news, Gadchiroli.